मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना या ठिकाणी पुन्हा कर्जमाफी ही केली जाणार आहे. याबाबत स्वतः मुख्यमंत्री यांनी विधान भवनात घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले आहे की कर्जमाफीचे आश्वासन आम्ही दिलेले आहे ते पूर्ण करणारच आहोत. जे शेतकरी मागच्या कर्जमाफीपासून वंचित असतील अशा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आता पुन्हा कर्जमाफी ही दिली जाणार आहे, कारण की तसे आम्ही या ठिकाणी आश्वासन हे दिले होते आणि ते आश्वासन आम्ही पूर्ण करणारच आहोत, अशा पद्धतीने या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब यांनी सांगितले आहे. म्हणजेच आता या ठिकाणी कर्जमाफीपासून जे काही वंचित राहिले होते अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी पुन्हा कर्जमाफी ही केली जाणार आहे. परंतु मित्रांनो, ही कर्जमाफी सर्वच बँकांची केली जाणार नाहीये. काही ठराविक अशा बँका आहेत की ज्या बँकांमधून शेतकऱ्यांनी कर्ज घेतले असेल तेच शेतकऱ्यांचे कर्ज या ठिकाणी शासनाकडून माफ केले जाणार आहे, त्यांनाच कर्जमाफीचा लाभ हा या ठिकाणी दिला जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत जी काही आता कर्जमाफी दिली जाणार आहे ती कर्जमाफी ही सर्व बँकातील कर्जांसाठी दिली जाणार नाहीये. काही ठराविक अशा बँका आहेत की ज्यातून शेतकऱ्यांनी कर्ज घेतले असेल तर त्यांचीच कर्जमाफी या ठिकाणी केली जाणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कोणकोणत्या बँकांचे कर्ज हे माफ होणार आहे आणि कोणत्या बँकांचे कर्ज या ठिकाणी त्यांना माफ होणार नाही याविषयीच सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि जर चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया की कोणकोणत्या बँकांची कर्जमाफी या ठिकाणी शेतकऱ्यांना होणार आहे. तर मित्रांनो, राज्य शासनाकडून छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत उर्वरित सर्व पात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी ही करण्याची घोषणा ही करण्यात आली आहे. ही घोषणा पावसाळी अधिवेशनात शासनाकडून करण्यात आलेली आहे. तसेच शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफीचा लाभ सुद्धा शासनाकडून देण्यात येणार आहे याबाबत देखील त्यांनी या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. परंतु या कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे कोणकोणत्या बँकांचे कर्ज हे माफ होणार आहे आणि कोणत्या बँकांचे कर्ज माफ होणार नाही हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. याबाबतची माहिती आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे की या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमाफी ही होणार आहे. तसेच या कर्जासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत आणि कोणते शेतकरी अपात्र असणार आहेत हे देखील आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे कोणकोणत्या बँकांचे कर्ज हे माफ होणार आहे आणि कोणत्या बँकांचे कर्ज या ठिकाणी माफ होणार नाहीये. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण कर्जमाफी योजनेअंतर्गत कोणत्या बँकांचे कर्ज माफ होणार आहे याविषयी जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी राष्ट्रीयकृत बँकांचे जे काही कर्ज या ठिकाणी शेतकऱ्यांनी घेतलेले आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे शेती कर्ज म्हणजेच पीक कर्ज व मध्यम मुदतीचे कर्ज हे राष्ट्रीयकृत बँकांचे आहे त्या शेतकऱ्यांचे कर्ज या ठिकाणी माफ होणार आहे. त्याचबरोबर ग्रामीण बँकांचे कर्ज, ज्या शेतकऱ्यांचे शेतीविषयक कर्ज म्हणजेच पीक कर्ज व मध्यम मुदतीचे कर्ज जे काही आहे ते ग्रामीण बँकांकडून घेतलेले आहे अशा शेतकऱ्यांचे सुद्धा या ठिकाणी कर्ज माफ होणार आहे. त्याच्यानंतर पुढची जी काही बँक आहे मित्रांनो ती म्हणजे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कर्ज.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कर्ज देखील भरपूर शेतकऱ्यांनी घेतलेले आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे शेतीविषयक कर्ज म्हणजेच पीक कर्ज आणि मध्यम मुदतीचे जे काही कर्ज असते हे कर्ज जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांचे असेल अशा शेतकऱ्यांचे सुद्धा या ठिकाणी कर्ज हे माफ होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुढची जी काही बँक आहे ती म्हणजे खाजगी बँकेचे कर्ज. जर तुम्ही या ठिकाणी खाजगी बँकांकडून देखील कर्ज घेतलेले असेल म्हणजेच शेतीविषयक कर्ज किंवा पीक कर्ज आणि मध्यम मुदतीचे जे काही कर्ज आहे ते जर तुम्ही खाजगी बँकांकडून घेतले असेल तर असे कर्ज देखील या ठिकाणी तुमचे माफ होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे कर्ज हे राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका तसेच खाजगी बँकांचे आहे आणि ते कर्ज हे शेती कर्ज आहे म्हणजे शेतीसाठीच तुम्ही या ठिकाणी घेतलेले आहे म्हणजेच पीक कर्ज किंवा मध्यम मुदतीचे कर्ज, तर या बँकांचे कर्जदार शेतकरी हे कर्जमाफी योजनेसाठी पात्र आहेत. त्या शेतकऱ्यांचे कर्ज या ठिकाणी शासनाकडून माफ केले जाणार आहे. म्हणजेच आता मागची जी काही कर्जमाफी झाली होती त्या कर्जमाफीमध्ये अशा पद्धतीचे जे काही शेतकरी आहेत या बँकांकडून कर्ज घेतलेले जे काही शेतकरी असतील अशा शेतकऱ्यांना आता या ठिकाणी पुढे जी काही कर्जमाफी केली जाणार आहे त्यासाठी या शेतकरी पात्र असणार आहेत. अशा शेतकऱ्यांचे कर्ज या ठिकाणी माफ केले जाणार आहे. तर या बँकांच्या कर्जदार शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा शासनाकडून मिळणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता कोणत्या बँकांचे कर्ज माफ होणार नाही तर पहा, या बँकांव्यतिरिक्त या बँकेचे कर्ज सोडून इतर दुसऱ्या बँकांचे जे काही शेतकरी कर्जदार असतील त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमाफीचा लाभ हा मिळणार नाहीये. म्हणून या ठिकाणी फक्त राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका तसेच खाजगी बँका या बँकांचे कर्जदार शेतकरीच या ठिकाणी कर्जमाफीसाठी पात्र असणार आहेत. या व्यतिरिक्त दुसऱ्या बँकांकडून जर तुम्ही या ठिकाणी कर्ज घेतले असेल तर मात्र या ठिकाणी तुमची कर्जमाफी ही होणार नाही.